तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही तर ज्यांनी ज्यांनी आपले ब्लॉग बघितले त्यांनी, नाही बघितले त्यांनी आधी यूट्यूबला जाऊन ब्लॉग बघा. बघा हे आम्ही सगळे. तर आता आपण कुठल्या लोकेशनला जायला मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळं ब्लॉग बनवायलो. आणि आम्ही आता कुठं जायलो त्याच्यामुळं आम्ही ब्लॉग बनवतोय. बघा साक्षी तिकडे लावली गाडी आपली, पाठीमागं गाडी लावली आणि इकडं आता फिरायला आलो भरपूर दिवसातून. एन्जॉय काय करायला साक्षी?
एन्जॉय.
हा अग माय, कसं
एन्जॉय.
एन्जॉय. बघा इकडं स्वाती मॅडम तर बॅगन बिगन बघा ऍक्शन स्वाती मॅडमची
मला.
बघा ते ऍक्शन चालायची. तर मित्रांनो आता एकदम नंबर एक ठिकाणी जाणार आहोत आम्ही, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा, तर तुम्हाला दाखवणार आहे. अय अय अय, तुला आहे का माहित कुठं जायची ती?
काय? असं जायचं सरळ.
हां शहाणीच लागली.
हा.
तर बघा ही जा लागली सरळ. तर कोणी कोणी ब्लॉग बघितले म्हणा आपले, मन साक्षी
आपले ब्लॉग कोण कोण बघितले?
कोणी कोणी नाही बघितले त्यांनी कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो ब्लॉग कोणी कोणी बघितला हे पहिल्यांदा सांगा तुम्ही कमेंट करून. कालचे ब्लॉग बघितले का? आम्ही गोव्यामध्ये गेलेलो, अजून नवीन ठिकाणी आम्ही जायलो. तिकडली आम्ही जागा चेंज केली, रूम पण चेंज केली का ना साक्षी?
हा.
तिकडली पण रूम चेंज केली. आता आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी. तर ब्लॉग बघावं लागतंय आणि लाईक कमेंट करावं लागते काय?
हो.
ज्यांनी कोणी लाईक कमेंट केली नाही लाईक करा, कमेंट करा. मग
ज्यांनी कोणी लाईक केली नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा.
आता तुम्हाला एकदम नजारा इथून दाखवणार, भयंकर नजारा दिसायला आता मला एकदम खतरनाक दिसायला लागलाय. तर कसं आहे कसं नाही आता कमेंट करून सांगा. आता आम्ही जवळ आलो, लोकेशनच्या जवळ आलेलो आहोत, तर तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत बघा ब्लॉग नक्की, तुम्हाला शेवटला नंबर 1 मध्ये बघायला भेटणार आहे. तर अर्धा ब्लॉग बघून जायचं नाही, तर लवकर लवकर बघा, पटापट बघा आणि लाईक शेअर करा. तर आता आम्ही आलेलो आहोत जवळ एकदम भारी नजाऱ्यापाशी का नाही. तर चला मित्रांनो भेटूया डायरेक्ट आता आपल्या लोकेशनवर भारीमध्ये. चला तर बघा मित्रांनो कसला नजारा आहे इकडे, दाखव साक्षी कुठं आहे नजारा? बघा समुद्र टाईप कसा आहे, कसला भारी नजारा आहे बघा ही, बघा दाखव, बघा पाणी किती भारी आहे.
इकडे पाणी.
कोण कोण आलेला आहे ह्या ठिकाणी एकदा कमेंट करून सांगा. थांब थांब, येतो उभा ते उभा थांब, नाही तर उभा नाही, फोटो काढून तुझा एक थांब. तर आता आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत मित्रांनो, तिकडं तिकडं जाणार. बघा कसा आहे नजारा, एकदम नंबर 1चा नजारा आहे का नाही?
हा.
भारी वाटायले का?
हो.
वार गार बिर वार हवा हवा बघा बघा इकडे.
हो, ते गाणं तर आपलं आपलं.
झाड बिन सगळं आहे. अजून आपल्याला भरपूर सारा एन्जॉय करायचा का नाही? आता आम्हाला जहाज बिंज मध्ये बसायचं आहे पुढच्या ब्लॉग मध्ये का नाही? ह्या ब्लॉग मध्ये तर नाही. चला तर चला बघा मित्रांनो कुठं आलंय. साक्षी कसं वाटायलंय?
खोल नाही पाणी
इकडे बघ
वाळू.
बघा स्वाती. ए पवायचंय का मध्ये अजून?
हा नाही पोवायचं खेकडा तो का तिथं वर
कुठं आहे? कुठं कुठं
लय मोठे आहेत.
ते काय बघा बघा मित्रांनो कसलं कसलं भारी आहे, कसलं भारी आहे बघा. जा जा इकडं आई, स्वाती, साक्षी.
सगळं पट्टे.
साक्षी हंता उडी पावायला
नग
न ग का ग?
नग
हा ना पाहू ना
नग वा
नको तुम्हाला पावा की ग दोघी जणी उड्या त्याच्या उड्या हा ना की ग.
नग बाई
बघा मित्रांनो कसं भारी दिसायले.
फर्स्ट टाइम जीवनातून एवढी एवढी मजा फक्त पहिल्यांदा आम्ही इकडे आलेलो आहोत.
जीवनामध्ये पहिल्यांदा इतक्या लांब आम्ही आलो फिरायला.
वार बघा नारळाची झाड.
बघा कसलं भारी दिसायले. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी आणखी दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत.
अजून व्हिडिओ बघा. आपण दुसरीकडे जाणार आहोत आता सध्याला. आता जेवण करायचं, लय भूक लागली का नाही?
चला.
बघा तिथं कबूतर कसे आहेत. कुणाला कुणाला दिसले कबूतर? बघा इथं कबूतर 1 2 3 काहीतरी खातेत. खेकडा कोणाला बघायचा? बघा इथे खेकडा. हा कुठून लावलेला आहे ते? नको नको लावलेला आहे ग. चला तुम्हाला खालून जातो आम्ही. या मित्रांनो बघा इकडं खालून बघा. बघा पडत होतो. बघा कबूतर गेले उडून. ए लय जाऊ ना खाली, खाली जाऊ ना. बघा कसा आहे, चांगला आहे का? कमेंट करा मित्रांनो, कसा आहे कसं नाही सांगा. बघा कसलं भारी आहे इकडं. ए इकडं हो साक्षी, इकडं हो. तिकडं हो ना. बघा जा जा किती आहेत. तिकडे जाऊन पाण्यात. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करून सांगा कसं आहे. ये आई बघा, आई पण आई एकदम भारी वातावरण आहे बघा. छान वाटायलंय का?
हा.
हा. तर मित्रांनो भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ मध्ये, कारण की इथं तर काय म्हणजे एन्जॉय करायसारखं थोडंफार म्हणजे पवायसारखं काय नाही, तर पण दुसऱ्या ठिकाणी पवायसारखं. आता वारं सुरू आहे, तुम्हाला खोटं वाटलं तर बघा ही लाटा किती वारं सुरू आहे, त्याच्यामुळं का नाही साक्षीला पवायचं होतं म्हणून पवायचं मन झालंय. बघा कोण कोण आलेलं आहे इथं आणि कोण कोण ही जागा ओळखतंय ते पण कमेंट करून
सांगा.
सांगा. वारं सुटलंय आई. हा, हो. काढ फोटो, वारं सुटलंय बघा. बाबा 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 झांजा बघ कशा वाजत झांजा. हा हो तिथं हो दोघीच आता मी फोटो काढून घेतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. दुसऱ्या ठिकाणी जातो आम्ही, इथे काही बघायसारखं नाही, कारण की जास्त तुम्हाला दाखवलं जेवढं होतं तेवढं बघायसारखं दाखवलंय. वारं सुटलेलं आहे. चला बाय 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 म्हणता.
Bye bye.